Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
Pandharpur Mangalvedha मतदारसंघाचे आमदार समाधानदादा आवताडे यांचा मास्टर स्ट्रोक. राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष यांचा भाजपामध्ये जाहीर प्रवेश.
व्यासपीठावर असणारे लक्ष्मण जाधव, समाधान घायाळ, राजाभाऊ घायाळ, तुकाराम आबा व समोर बसलेले सर्व या तणा रस्त्याचे सर्व आपले कार्यकर्ते, आज दादांचा सत्कार आज आपण केला. मी दादांच्या सत्काराला पहिल्यांदाच उपस्थित राहिलो. त्याचं कारण एक की आपण सगळी माणसं भारत नानावर प्रेम करणारी माणसं होतो, परंतु परिस्थिती अशी झाली आता की नाना आपल्यातून निघून गेल्यानंतर आपल्याला आता नेतृत्व राहिलं नाही. आणि हॅलो, आज आपण एक मनापासून कार्यकर्त्यांची मी गेले मागच्या महिन्यापासून प्रत्येक गावात जाऊन चाचपणी करतोय आणि लोकांना एक समजावून सांगतोय बाबा आपण आता काय करायचं. त्यावेळेस प्रत्येक लोकांनी आपल्याला निर्णय दिला की दादा तुम्ही काय निर्णय घेताल त्याच्याबरोबर त्याच्याबरोबर आम्ही तुमच्या बरोबर आहे. मग दादांचा काल जिल्हा जिल्हा नियोजन मंडळ सदस्य झाल्यावर एक आपल्या तालुक्यातला लोकप्रतिनिधी चांगल्या कमिटीवर गेला, त्यांच्यापासून गोरगरीब जनतेची कामं होतील असे भावनेने मी दादांचा सत्कार करायला मी कचकल आप्पा आम्ही म्हणून सगळेजण गेलो. तर त्यावेळेस मला मंगळवेढ्यातनं काही कार्यकर्त्यांच्या फोन आले की राव तुम्ही काय निर्णय घ्यायला लागलाय, कसं घ्यायला लागलाय, तुम्ही एकटंच कसं घ्यायला लागलाय. आज एक चांगली तालुक्यातली मान्यवर माणसं ऋतुराज सारख्या माणसांचा मला फोन आला की तुम्ही जर असा निर्णय घेतला तर मग आम्हाला तर बाजूला कशाला ठेवताय, आम्ही तो तुमच्या बरोबर येऊ. मग मी म्हणलो मी काय एवढा मोठा नेता नाही, मी आमच्या भागापुरता आमच्या गटापुरतं काम करायची सवय आहे. आणि तुम्हाला सगळ्याला साक्षींना माहित आहे की जनतेच्या कामासाठी रात्रीच्या दोन वाजता जरी फोन केला तर आम्ही धावून येणार आहे. मी असेल, भाई असेल, तुम्हाला सगळ्या लोकांना माहित आहे. फक्त आता आपल्याला नेतृत्व जे पूर्वीच होतं ते आता राहिलेलं नाही. तर आपण सगळ्यांनी मिळून समाधान दादाच्या पाठीमागे जाऊया आणि दादांना पुन्हा एकदा आमदार करू आणि लवकर या जिल्ह्याचं पालकमंत्री दादांना करू अशी अपेक्षा ठेवून माझे दोन शब्द संपवतो.